नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण एक मस्त गेम खेळणार आहे आणि तो गेम खेळताना पण मजा येणार आहे आणि तुम्हाला बघताना पण खूप मजा येणार आहे.
पप्पा
तर हे बघा, आता या ठिकाणी इतके लोक आहे, सोनी मोनी, माऊली आणि माऊलीची मम्मी.
आ आ ऐका ना,
तर हे बघा, आता माऊलीच्या मम्मीचे डोळे बांधले या ठिकाणी, बसली ती खुर्चीवर. हिचे डोळे बांध पहिले आता.
का?
हां, आणि हे बघा, ह्या कॅरी बॅगमध्ये तीन केळी शिल्लक राहिलेली बघा आता.
मी
तर ही जी केळी आहे आता ही सोलून देणार आणि हिच्या हातामध्ये, आणि त्याच्यानंतर ही ना डोळे बांधील असताना माऊलीच्या मम्मीला खाऊ घालणार आहे. तर बघू आता ही गंमत कशी नेमके, खूप मजा येईल मित्रांनो.
यांना काय
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. <laughs> तर हे बघा, तिचे डोळे पूर्णपणे बंद केलेले आहे, म्हणजे रुमालाने बांधलेले आहे आणि माऊलीच्या मम्मी मम्मीचे पण डोळे रुमालाने पूर्णपणे बांधलेले आहे. तर आता बघूया गंमत. आता गेमला सुरुवात होतीये,
Game start now.
चला तर बघूया आता गंमत.
हे इकडे कुठं? इकडे जा.
<laughs> तिला समजानाच आता माऊलीची मम्मी, माऊलीची मम्मीच कुठे कळाना.
हा. हा, बस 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 बस.
हो.
खाऊ घाला.
नाकात चाललं होतं.
काहीच दिसेना मला. मला डोळे
ए तू तू मान कशाला हलवली मग शीतल? तू मान कशाला हलवायची इकडे? अशी चिटिंग नाही करायची, मान सरळच ठेवायची तू.
Get ready start.
तर मित्रांनो पुन्हा एकदा हा गेम चालू करतोय. माऊलीच्या मम्मीला सांगितलं की मान सरळच ठेवायची, मान हलवायची नाही. तर गेम स्टार्ट नाव. तर चला बघूया आता गंमत काय होतीये.
ओ नाकातलं
<laughs> ए, हात नाही लावायचा ना, नाही नाही हात नाही लावायचा, नाही हात नाही लावायचा.
चिटिंग करते.
हा हात पुढे कर पाहिजे असा,
बस बस.
तिकडे नको जाऊ. हा बस, हा जाऊ दे, हा चलो, आणि चलो सरळ चला.
पाठीमाग
चला
चिटिंग नाही.
पाठीमाग हात.
तर मित्रांनो बघूया गंमत आता. चलो चलो चलो, काही समजेना कुठे.
तिकडं कुठं तिकडं कुठं? मला नाही, मला नाही.
मान सरळच ठेव ग, नाक हालू नको ना. चला केळी, चला तिने केळी खाल्ली माऊलीच्या मम्मीने.
द्या माझा केळा.
चला आता हा गेम फिनिश.